छत्रपती पवन परशलेला आपला हा सातारा प्रसिद्ध आहेतच. आज गेल्या कित्येक वर्षापासून मान्य श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे, मान्य श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आम्हाला नेहमी सहकार्य करत प्रत्येक फेस्टिवलला आम्हाला बोलवत आहेत. असाच हा एक सरस फेस्टिवल म्हणून मला झेडपी ग्राउंड इथेही बोलवण्यात आलं. पाचगणी फेस्टिवल असो, कुठलंही फेस्टिवल असो, सलीम शेख यांचे लहान चिल्ड्रन मुलांना खेळणे पाळण्याचा हा आनंद घेण्यासाठी स्वतः मी सक्षम उभा असतोच. मान्य श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजेंचा व माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा नेहमी आम्हाला मदत असते, सहकार्य असतं, भरपूर साथ देतात. आज आम्हाला व्यासपीठावर नेण्यासाठी प्रत्येक प्रत्येक वर्षानुवर्ष कार्यक्रम चालतो. 2006 रोजी चालू झालेला नक्षत्रसुद्धा आज भरभरून फुललेला आहे आणि तेही देखील आपल्या साताऱ्यात 30 तारखेला आहे. सातारकर तर प्रत्येक फेस्टिवलला ज्योतिमय असो सगळ्यांना येतात. आपल्या सातारच्या प्रसिद्ध असलेले किल्ले पाहायला लोक बाहेरून येतात, फुलं पाहायला येतात. छत्रपती पवन पारशाला हा आपला सातारा नेहमीच अग्रेसर असतो. अशीच माझी सर्वांना नम्रतेची विनंती आहे, जसं आपण प्रत्येक फेस्टिवलला भेट देत आहात तसंच येणाऱ्या प्रत्येक व्यासपीठाला येऊन भेट देत जावा, खरेदी करत जावा. एक छताखाली आपण येतो, सातारकर एका ठिकाणी भेटतो, खरंच आनंद पाहून फार मजा येते आणि हा आनंद नेहमी आपल्याला असाच सर्वांना लाभो अशी मी आई तुळजाभवानीकडे नेहमी प्रार्थना करत असतो. हा सातारा आहे आणि आपला सातारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सलीम शेख भाई यांचे पाळणे नेहमीच खूप चांगले असतात.
आज या ठिकाणी आम्ही जिल्हा परिषद मैदानावर पाळणे खेळण्यासाठी आलो होतो आणि या ठिकाणी खेळत असताना आमची मुलं बाळं पहिल्यांदा आकाश पाळण्यात खेळली, नंतर विविध ह्यात खेळली. या ठिकाणी आम्हाला एवढं निदर्शन झालं, सलीम भाऊ शेख किंवा सलीम भाई शेख हे सर्व लोकांची व्यवस्थितपणे काळजी घेतात किंवा करतात आणि काळजीपूर्वक ते प्रत्येकाची देखभाल देखील करतात. त्यामुळं त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आणि आम्हाला खूप मजा आली. परत मिकी माऊसमध्ये पण आमच्या मुली बसल्या, त्यांना पण खूप मजा आली. स्विमिंग म्हणा, अजून रेल्वे.